आज आपण पाहतोय की सर्व क्षेत्रामध्ये, सर्व विधानसभा क्षेत्रात लोकांना काय पाहिजे याचा अभ्यास त्यांनी केला. खरं म्हणजे एक लोकप्रतिनिधी अभ्यासू असावा लागतो. लोकसभेत बोलणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. लोकसभेमध्ये देखील त्यांनी भाषण केलं आणि चांगलं वक्तृत्वही त्याचं आहे. त्याने हनुमान चालीसा फटाफट फटाफट बोलून मोकळा झाला. समोरचा माणूस म्हणाला, हनुमान चालीसा आता है क्या? आता हनुमान चालीसा खासदारांनी म्हणून दाखवली, त्याचा आवाजच बंद झाला. हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांना जेलमध्ये टाकणारे लोक पण कुठं, आज त्यांना देखील या निवडणुकीत हनुमान भक्त आणि राम भक्त त्यांची जागा दाखवतील. कारण केंद्रात पुन्हा मोदी सरकार येणार, मोदीजींची हॅट्रिक होणार. ही काळ्या दगडावरची रेग आहे, हे कुणाला ज्योतिषाला सांगण्याची आवश्यकता नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, या कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्या आशीर्वादाने देखील तुमच्या या खासदाराची देखील हॅट्रिक होईल, यामध्ये देखील शंका नाही.